नवापूर नगरपालिकेत छाननीनंतर नगराध्यक्ष पदाचे तीन तर नगरसेवक पदासाठी 17 अर्ज बाद. नवापूर नगरपालिका निवडणुकीसाठी 17 नोव्हेंबर रोजी उमेदवारी दाखल करण्याची अंतिम तारीख संपल्यानंतर आज 18 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जांची अधिकृत छाननी प्रक्रिया करण्यात आली. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी 17 उमेदवारी अर्ज बाद झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी दिली आहे. नवापूर नगरपालिका कार्यालय परिसरात आज दिवसभर सर्वपक्षीय नेते, विविध पक्षांचे उमेदवार आणि त्यांचे सूचक यांनी मोठी गर्दी केली होती. छाननी दरम्यान काही उमेदवारांनी कागदपत्रांमध्ये झालेल्या चुका दुरुस्त करण्याची धावपळ केली, तर काही उमेदवार तणावात निकालाची प्रतीक्षा करताना दिसले. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर वैध उमेदवारांची यादी जाहीर होणार असून त्यानंतर निवडणुकीच्या प्रचाराला आणखी वेग मिळणार आहे. नवापूरच्या राजकारणात निर्माण झालेल्या नव्या समीकरणांमुळे आजची छाननी प्रक्रिया विशेष महत्त्वाची ठरली आहे. दरम्यान, माजी नगरसेवक रमेशचंद्र धनसुखलाल राणा यांनी भारतीय जनता पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केली होती, परंतु पक्षाने एबी फॉर्म दिला नसल्याने त्यांचे नामनिर्देशन पत्र बाद झालेले दिसून आले. तर राष्ट्रवादी अजित पवार गटतर्फे संगीता रमेश देसले, दीपाली जयवंत जाधव यांना देखील पक्षातर्फे एबी फॉर्म मिळाला नसल्याने त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला आहे. तर नगरसेवक पदासाठी एकूण 153 अर्ज दाखल झाले असता छाननी प्रक्रियेत एकूण 17 अर्ज बाद झाले आहेत. छाननी प्रक्रियेनंतर नगराध्यक्ष पदासाठी एकूण आठ उमेदवारांचे अर्ज तर नगरसेवक पदासाठी 136 उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आले आहेत. यातून किती उमेदवार माघारी घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.